तर या पत्रकार परिषदेविषयी आपण थेट अपडेट्स घेणार आहोत. मात्र थेट आता जाऊयात नवी दिल्ली येथे, कारण congress कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं आंदोलन नवी दिल्ली येथे सुरू आहे.
कभी होने वाला नहीं है. congress पूरा उनके पीछे खड़ा हुआ है. congress लड़ते रहेंगे, हम लड़ते रहेंगे. हाँ हाँ.
तर ही दृश्य आहेत ईडी कार्यालयाबाहेरची. आज राहुल गांधींची ईडी चौकशी आहे आणि rahul gandhi ईडी कार्यालयाच्या दिशेनं निघालेले आहेत. त्यापूर्वी कार्यालयाच्या बाहेर congress कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी गर्दी केलेली आहे. निषेधार्थ हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते ईडी कार्यालयाच्या बाहेर उपस्थित आहेत. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय नाना पटोले सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसतात. नाना पटोले देखील या rahul gandhi यांच्या चौकशीच्या निषेधार्थ आज सगळीकडे आंदोलन काँग्रेसनं पुकारलेलं आहे आणि ईडी कार्यालयाबाहेर सगळेजण जमून आपला निषेध दर्शवणार आहेत. तर rahul gandhi आता ईडी कार्यालयाच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. ही दृश्य आपण एकीकडे पाहतोय, दिल्लीतली ही दृश्य आहेत. पोलिसांनी बंदोबस्त देखील चोख तैनात केलेला आहे, आपला बंदोबस्त देखील वाढवलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली जाते. तर कार्यकर्त्यांची, congress कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुरू आहे. आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडे. प्रशांत, सध्या काय परिस्थिती आहे? कारण गोंधळाचं वातावरण पाहायला मिळते, कार्यकर्त्यांची, नेत्यांची गर्दी झालेली दिसतीये.
प्रचंड गर्दी आहे आणि त्या पद्धतीनं इथे पोलिसांनी रोखून धरलेलं आहे. अनेक नेत्यांना जास्त प्रवेश नाकारण्यात आलेला आहे आणि इथे अनेक माझे अनेक माजी मुख्यमंत्री वगैरे इथे आलेले आहेत. ओमन चंडी हे मुख्यमंत्री आहेत आणि या सगळ्या बाहेर व्हिज्युअल देतो व्हिज्युअल या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं महत्वाचं म्हणजे या सगळ्या याच्यात अनेक नेते इथे आहे आणि या नेत्यांसह सह rahul gandhi जाणार होते, पण त्या त्यासह न जाता rahul gandhi काही निवडक नेत्यांसोबतच हे ईडी कार्यालयात पोहोचल्याची माहिती पुढे आलेली आहे. स्टुडिओ.
अ, किती वेळ लागेल साधारण राहुल गांधींना ईडी कार्यालयामध्ये पोहोचण्यासाठी?
साधारणतः ईडी कार्यालयामध्ये पोहोचायला साधारणतः दहा ते बारा मिनिटाचा कालावधी लागणार आहे, विजो का, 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 लागणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मोठी गर्दी congress मुख्यालयाच्या बाहेर आहे. एक प्रकारे जर बघितलं आपण तर अनेक जर बघितलं तर माजी राजस्थानचे मुख्यमंत्री गेहलोत आहे इथे, त्यानंतर याशिवाय इतरही नेते आहेत, सोबतच राजीव शुक्ला आहे, याशिवाय कृष्णा तीरथ आहे, अशा अनेक नेत्यांसह काही फक्त निवडक नेत्यांसह काँग्रेसचे नेते rahul gandhi हे ईडी कार्यालयाकडे गेलेले आहे. आणि इथे जर बघितला मोठी गर्दी झालेली आहे. मोठ्या गर्दीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते याही इथे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कोणाला परवानगी देण्यात आलेली नाही आहे जाण्याकरता आणि सर्व नेते इथे congress मुख्यालयामध्ये एकवटलेले आहेत.
प्रशांत, सगळ्यांनाच माहिती खरं तर national herald प्रकरणी congress नेते rahul gandhi यांना ईडीचा समन्स बजावला होता आणि त्यासाठी त्यांना ईडी समोर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र काँग्रेसकडून आज दिल्लीमध्ये म्हणा किंवा इतरत्र राज्यांमध्ये सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे.
सर्व राज्यांमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. दिग्विजय सिंग देखील इथे सोबत आहे आणि इथे अनेक नेते आहेत, जे नेते त्यांच्यासोबत खास करून congress नेत्यांसोबत जे नेते आहेत ते जाणार होते, पण काही निवडक नेत्यांसह हे सर्व rahul gandhi पोहोचलेले आहे. यामध्ये जर बघितलं आपण तर या घडीला एक अत्यंत महत्त्वाचं हे आहे की rahul गांधींसह काही निवडक वकील देखील तिथे पोहोचलेले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे अत्यंत महत्त्वाचं आहे की आता या घडीला की त्यांची चौकशी किती वेळ होते, कारण की ईडी कार्यालयात पोहोचल्यानंतर मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे एकवटलेले आहेत congress मुख्यालयाबाहेर आणि हे सर्व नेते आता त्यांच्या जोपर्यंत ते किती परत येणार नाही तर वाट पाहत समोर सचिन पायलट आहेत, जिंदल आहेत, असे सगळे असे अनेक नेते इथे आहेत ज्या नेत्यांच्या माध्यमातून कुठेतरी प्रयत्न होतोय की congress एकीकडे rahul गांधीची साथ देण्याकरता इथे सर्व नेते एकत्र एकत्र आले होते, पण त्या फक्त निवडक कार्यकर्त्यांसह हे rahul gandhi हे एकतर पोहोचलेले आहेत ईडी कार्यालयापर्यंत. स्टुडिओ
तर rahul गांधींना या कार्यकर्त्यांच्या गर्दीतून ईडी कार्यालयात जाण्यासाठी अडथळा निर्माण होत असल्याचं दिसतंय. प्रशांत
बरोबर आहे, ईडी कार्यालयात जाण्याकरता अडथळा निर्माण होण्याचा प्रयत्न होतोय, कारण की मोठ्या संख्येने कार्य काँग्रेसचे कार्यकर्ते हे त्यांच्या गाड्यांसोबत जाण्याचा प्रयत्नात आहे. अनेक दिग्गज नेते देखील त्यांच्यासोबत आहेत. काही जे खासदार आणि नेते आहेत ते इथे पोहोचलेले आहेत congress मुख्यालयामध्ये, ते इथेच थांबलेले आहेत आणि काही नेते हे ईडी कार्यालयात.
प्रशांत थोडं थांबवते, आधी ही थेट दृश्य आपण दाखवूया. rahul gandhi या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. ईडी कार्यालयाबाहेरची दृश्य आहेत. कार्यकर्त्यांच्या गर्दीतून rahul gandhi वाट काढत ईडी कार्यालयामध्ये चौकशीला आता हजर होत आहेत. national herald प्रकरणी त्यांना ईडीनं चौकशीचे समन्स बजावलेले होते, तर चौकशीसाठी ते निघालेले आहेत आणि त्या दरम्यानची ही दृश्य आहेत. मात्र कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा प्रशांत तुमच्याकडे येते. national herald प्रकरणावर ही चौकशी होणार आहे, तर या प्रकरणाला घेऊन साधारण ईडी कडून कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात?
या संदर्भात ईडीने एक मोठी प्रश्नोत्तराची यादी तयार केली आहे आणि त्या यादीनुसार प्रश्न विचारण्यात येईल, कारण की national herald संबंध काय संबंध आहे, कशा पद्धतीचे कशा पद्धतीनं पैशाचं देवाणघेवाण झालं, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे याकडे सगळं महत्त्वाचं हे आहे की या घडीला की या निमित्ताने त्यांना जे प्रश्नोत्तर केले जाणार आहे त्या प्रश्नोत्तरामध्ये महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं किती वेळ त्यांची चौकशी चालते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की अनेक नेते इथे पोहोचलेले आहेत, त्या स्थानिक दिग्गज नेत्यांसह ते आता congress मुख्यालयामध्ये आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं आपण तर हे सगळे नेते जे आहेत हे नेते त्यांचा साथ देण्याकरता दिल्लीत पोहोचले होते, पण त्यांना दिग्गज नेत्यांसह ते दिल्ली कार्यालयात पोहोचले आहेत आणि आता थोड्याच वेळात त्यांची चौकशी सुरू होईल राहुल गांधींची.
तर आपण प्रेक्षकांना सांगूया, national herald प्रकरण म्हणजे नेमकं काय, तर एकोणीसशे अडतीस मध्ये congress पक्षानं असोसिएट जर्नल्स लिमिटेड म्हणजेच एजेएलची स्थापना केली होती आणि त्या अंतर्गत national herald हे वृत्तपत्र काढण्यात आलेलं होतं. तर एजेएलवर नव्वद कोटींहून अधिक कर्ज होतं आणि हे कर्ज फेडण्यासाठी आणखी एका कंपनीची स्थापना करण्यात आलेली होती ज्याचं नाव यंग इंडिया लिमिटेड असं होतं. यामध्ये rahul gandhi आणि sonia gandhi यांची हिस्सेदारी भागीदारी होती जी अडतीस अडतीस टक्के होती आणि एजेएलचं नऊ कोटी शेअर्स यंग इंडियाला देण्यात आलेलं होतं. आणि या प्रकरणीच आता संपूर्ण चौकशी करण्यासाठी ईडी कार्यालयामध्ये rahul gandhi यांना